Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत, मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नमस्कार, मी अर्चना प्रकाश बाबर. विट्याच्या राजाचे ज्या स्पर्धा झाल्या, गौरी गणपती सजावट स्पर्धा, या स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून मी होते, सहभाग होता माझा. खूप सुंदर अशा स्पर्धा पार पडल्या. 10 वर्ष झाले विट्याचा राजा आणि शोभा काकी बाबर फाउंडेशनच्या वतीने हा उपक्रम घेतला जातोय. अशी अतिशय सुंदर असा उपक्रम हा होता. सर्व स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतला, विशेषतः लहान मुलांनी, जो आपण युथ म्हणतो त्यांचा सहभाग इथं मला जास्त जाणवला आणि कुटुंबांनी मिळून हे सगळं केलेलं होतं. खूप छान संस्कार असे मुलांच्यावरती घडतायत ह्या स्पर्धेच्या माध्यमातून. त्याच्याबद्दल नक्कीच विट्याच्या राजाचे समितीतल्या प्रत्येक लोकांचे फार फार आभार. कारण आपण जे म्हणतो मुलं आता मोबाईलच्या आहारी चाललेत किंवा कुठेतरी बिघडत चाललेत, पण त्याच्यापेक्षा मुलं सहभागी होत आहेत. अशा खूप छान परीक्षणामध्ये मुलं सहभागी होत आहेत, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी होत आहेत, पार्टिसिपेट करतायत. ही खूप छान गोष्ट आहे आणि विट्याची एक आपली नवीन एक खूप छान संस्कृती आहे, ती आज संस्कृतीचं दर्शन यामध्ये झालं. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आपण बघतोच आपण सरस्वती जे ग्रंथालय त्यांनी उभं राहिलेलं होतं, खूप छान असं ग्रंथालय होतं. त्याच्याबरोबर अगदी कन्याकुमारी पासून ते रामेश्वरम पर्यंत जेवढे तीर्थस्थळ होते त्या सर्वांचं इथं प्रतिकृती उभारलेला होता. अतिशय सुंदर अशा ह्या स्पर्धा पार पडल्या.
खरं तर 100हून अधिक स्पर्धकांनी यात भाग घेतला होता. परीक्षण करताना तुमचा कस लागला?
नक्की नक्की. परीक्षण करताना कस म्हणजे अक्षरशः आम्ही तिथे ॲट अ टाइम म्हणजे भाव फार महत्वाचा होता. कस तर लागलाच, कारण नंबर कुणाला द्यायचा, पण त्याच्यामध्ये सुद्धा अगदी मार्किंग करताना खूप छान विभागणी केलेली होती मार्कांची सुद्धा. जसं की तुम्ही जरी एखादा प्रतिकृती साकारली असेल तर ते साकारताना तुम्ही तिथे प्लास्टिकचा उपयोग केलाय का, थर्माकोलचा उपयोग केलाय का, किंवा ते जरी झालं तरी तुम्ही जे तुम्ही साकारलंय त्याच्याबद्दल तुम्ही सांगता येतंय का तुम्हाला, हे सुद्धा तिथं बघण्यात आलं. त्याच्यामुळं
खरं तर स्पर्धेत आता भाग घेतला ज्यांनी पर्यावरणपूरक होतं, काय सामाजिक संदेश द्याल पुढील जे स्पर्धा आहे त्या भाग घेणार?
निश्चितच यामध्ये आपल्या संस्कृतीचं जतन करताना पर्यावरणाला कुठेही त्रास नाही झाला पाहिजे, पर्यावरणाचं कुठंतरी संरक्षण झालं पाहिजे हा याच्यातून. आणि शिक्षण मेन, शिक्षण किती महत्वाचं आहे, आपली संस्कृती किती महत्वाची आहे, हे याच्यातून नक्कीच हा संदेश मिळाला.
नमस्कार, विट्याच्या राजा ह्या परिसरात तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आमची थीम होती सरस्वती वाचनालय. ह्यामध्ये आम्ही शिक्षणाचे महत्त्व सांगून वाचनालयाचे महत्त्व देऊन म्हणजे आजकालच्या तरुण पिढींना वाचनाचे महत्त्व समजावे यासाठी आम्ही देखावा उभा केला होता. त्या देखाव्यामध्ये प्रथम मूळतः हा आधुनिक तरुण पिढी ही आजकाल मोबाईलकडे जास्त झुकलेली आहे. त्यांना ते वाचनाचे महत्त्व कळावे म्हणून आम्ही हा देखावा उभा केला होता. धन्यवाद.
या ठिकाणी बक्षीस मिळालेलं गणपती चरणी अर्पण केलं, काय नेमकं नाव सांगून बोला.
मी सौ अर्चना प्रसाद लोटके, विटाच्या राजा गणेशोत्सव मंडळाच्या 2025 या गौरी गणपती घरगुती सजावट स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि त्यामध्ये माझा तृतीय क्रमांक आलेला आहे आणि त्यासाठी जे मिळालेलं बक्षीस आहे ते मी गणपती चरणी समर्पित केलेलं आहे. ते मला गणपतीनंच दिलेलं आहे आणि ते मी गणपती चरणी समर्पित केलेलं आहे.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आज खरं एका डोळ्यात आनंद आहे आणि एका डोळ्यात खरं दुःख आहे, कारण की बाप्पा निघालेत आणि विट्याचा राजा हा म्हणजे आता सगळ्यांच्या मनात राज करणारा राजा आहे. खरं आपला देखाव जो होता गजमहान, तर गजाचं खूप मोठं स्थान आहे खरं लक्ष्मीच्या जवळ. आणि असा गज ज्याला हत्ती आपण म्हणतो, असं हत्तीच्या बळाने खरं आम्ही बाबर कुटुंब सगळे पुढे चाललो आणि जे जे बळ आम्हाला दिलं खरं ते भाऊंनी, ते हत्तीचं एवढं मोठं बळ घेऊन आम्ही सगळं दुःख सावरत आम्ही पुढे वाटचाल करत आहोत. हत्ती हा खरं कळपात राहणारा प्राणी आहे. तसंच बाबर कुटुंबाला देखील माणसात खूप राहायची सवय आहे. आणि आज विट्याचा राजा व सौ शोभाकाकी बाबर फाउंडेशन ट्रस्टतर्फे जे गौरी गणपती सजावट स्पर्धा घेतली होती, खूप छान पद्धतीनं कमिटीनं ती स्पर्धा जजमेंट केली. खरं सांगायला गेलं खूप कष्ट घेतले त्यांनी. 110 स्पर्धक होते. प्रत्येक देखावा जवळ जाऊन बघणं, बारकावे त्याचे बघणं, परत प्रश्नोत्तर करणं, त्याची उत्तरं बरोबर देत आहेत की नाहीत. काही ठिकाणी ज्या वेळेला मी व्हिजिट केलं त्यावेळेला जागा सुद्धा अपुरी होती, पण त्यात देखील देखावे उभारले होते. खूप सुंदर सुंदर देखावे उभारले होते. ज्यांनी भाग घेतला त्या सगळ्यांचंच खरं त्या सर्वांना शुभेच्छा. त्याचबरोबर जे विजेते त्यांचं पण अभिनंदन. असंच दरवर्षी त्यांनी भाग घेत राहावं. आणि विट्याच्या राजाचे अध्यक्ष अमोलदादा, त्याचबरोबर उपाध्यक्ष पप्पूदाजी, त्याचबरोबर कार्यवाह आमदार सुहास भैया बाबर, विट्याचा राजा ढोल पथक आणि सर्व कमिटी, सर्व सदस्य, ज्ञात अज्ञात जेवढ्या शक्ती ज्या मंडळासाठी काम करतात त्यांना सर्वांना मी बाबर कुटुंबाच्या वतीनं आणि विट्याच्या राजाच्या मंडळाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांचा आभार मानते.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.